पोहोचलोय आम्ही.
I know that you know
मेरी जैसी ऐसी पत्नी को देखकर आपको ऐसा लगा है, हाय, इतनी प्यारी लड़की से शादी हुई है मेरी.
Part of me
आणि हे आपल्यालाच माहिती असतं स्त्रियांना, हो की नाही? या पुरुषांना काय कळणार आहे की आपण कुठे कुठे कसा कसा विचार करून पैसे वाचवत असतो.
that I was surprised. Oh, oh, oh.
Good morning. एका नवीन ब्लॉगमध्ये मी शुभांगी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. Okay Google stop. तर आम्ही ना खूप दिवसांनी आज मूवीला निघालोय, ते पण आहोंनी प्लॅन केली आहे. माझा काय मूड नव्हता. अहो, मला हे थोडंसं घालू लागाल का?
वेळ नाही आता.
घाला ना प्लीज प्लीज प्लीज. चहा करतायत आहो. हे बघा, मी माझी कामं सांगते हं तुम्हाला. उठले, बेड आवरला, भांडी मांडली, ओटा रात्री क्लीन करायचा राहून गेला होता, तो ओटा क्लीन केला, मशीन लावली आहे अजून एक, आणि काल रात्री पण एक मशीन लावून ठेवली होती, ती कपडे सुकायला घातली, कपडे आत नेऊन सुकलेली, घडी घडी घालून ठेवली नाही तर तशीच ठेवले. हे एवढं घालायचं पाठीमागे. तर मी इतकी सारी कामं केलेत. मग आहो बाहेर गेले, ब्रेड ऑमलेटसाठी अंडी आणि माझ्यासाठी खारी घेऊन आलेले आहेत. मी खूप दिवसांनी आज खारी आणि चहा खाणार आहे. आहा. तर आमचा 9:15चा मूवी आहे आणि मी नको म्हणत होते, काय गरज आहे, किती आठवडाभर आपण लवकर उठतोय, थोडंसं 2 दिवस रिलॅक्स करूयात. पण नाही, आजही मला लवकर उठवण्यात आलंय. पण
लवकर उठलोय. त्याला लवकर नाही मिळणार.
6:45 वाजता उठली. या ना प्लीज, हे घाला. मी आज मंगळसूत्र चेंज करते. या शर्टवरती ना मला हे मंगळसूत्र आवडतं आणि काल लग्नाला जाताना मी तसंही ते मंगळसूत्र काढून ठेवलं डायमंडचं, ते नंतर घालेन. हे घाला ना पाठीमागे, चुकून लूज बसलं. आणि व्हाईट शर्टची काही बातच वेगळी असते नाही, मस्त दिसतंय. केस वगैरे आता मी आवरणार आणि निघणार. बरं, कलरचा व्हिडिओ कर म्हणून सारख्या कॉमेंट येत आहेत, पण मी कलर मागवायलाच विसरतीये. आणि मी विचार करते की इंडस व्हॅलीचा त्याऐवजी दुसरा कलर यावेळेला ट्राय करूया. काय वाटतं तुम्हाला, का तोच कलर करू? गळत वगैरे बिलकुल नाही तर त्या कलरनी केस. हे बघा, हे कसं व्यवस्थित इथपर्यंत येतं. <laughs> छान ना? मला हा शर्ट खूप आवडतो. सूर निरागस हो. मी ऑमलेट खाणार नाहीये, पण हे दोघं खाणार आहेत. यमी. 8:45 झालेत बरं का आणि 9:15चा मूवी आहे. कधी नव्हे ते निघाले ना, आम्ही अजून इकडेच आहे.
Ganpati Bappa Morya.
Gonna stay in this moment. Gonna lay here on the grass.
पोचलोय आम्ही 9 वाजून 5 मिनिटांनी. आता 5 मिनिटात पार्किंग नाही, 10 मिनिटं लागतील तिकीट काढायचं, पार्किंगचं. एंट्री तिकडून नाही आहे बरं का. आणि आतपर्यंत येईस तोपर्यंत सिक्युरिटी गप्प बसला. आतमध्ये आल्यानंतर सांगतोय, म्हणजे रिव्हर्स घ्यायला लोकांना त्रास. तर जनगण मन मला <laughs> बोलायचंय तिथे जाऊन, मला ते अटेंड करायचंय आणि भेटलंच पाहिजे. काय आहो?
हम्म.
आणि मला एकंदरीत असं वाटतंय मला ही हेअरस्टाईल सूट झाली आहे, छान दिसतीये ना? बाई लवकर जागा दे, जाऊ दे आम्हाला. अगदी वेळेवर पोहोचवलंय, अगदी
काटावर 2 मिनिटं राहिले.
2च मिनिटं बाकी आहेत. तर चला बघूया. आहोंच्या आवडीचा मूवी आहे, माझ्या नाही, पण ठीक आहे. चला सांगेन मी नक्की कसा आहे. अरे मोकळंच तर आहे. हे घ्या. हां, नको ना आवाज करू.
झोपायला बरं आता.
झोपायला नाही आलेलो, मूवी पाहायला आलाय. रिकामच आहे, येणार आहेत अजून, येणार आहेत. आम्हीच, मला वाटलं लेट असू, अंधारात जावं लागेल.
Thank you for choosing PVR INOX.
But I don't have to be chasing every dream.
घरातून निघताना मी खूप ठरवून आली आहे, काही झालं तर आज मॉलमध्ये चपलांची शॉपिंग तर करायचीच. मला ब्रँडेड वेजेस घ्यायचे आहेत जे माझे खराब झाले आहेत. पुढे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळेल की माझ्या बाबतीत काल काय फजिती झाली. तर मी मेट्रो, मोची अशा ठिकाणी ट्राय करते, बघतीये की काही पसंत पडते का. कसं असतं, आपल्याला चांगलंही हवं असतं आणि किंमतही कमी हवी असते. तर मी ऑलरेडी ऑनलाईन खूप सारा अभ्यास करून आली आहे आणि म्हणूनच ऑफलाईन काय अवेलेबल आहे म्हणजे कलेक्शन ते पाहते.
हम्म.
पण घालायचं काय याच्यावरती? इसके ऊपर पहनने का क्या? कोणाची छान आहे सांगा.
दोन्हीची वेगवेगळे आहेत, मस्तच.
जणू काय बायको पावभाजी करतच नाही घरात, कमीच करते खरं. खूपच टेस्टी आहे. सगळं फिरून फिरून पोट भरून खाऊन घरी चाललोय. शॉपिंग काहीही होणार नाही, होतच नाही माझ्याकडून. मला कसं झालंय, ऑनलाईन शॉपिंगची इतकी सवय झाली आहे की मला ऑफलाईन काही आवडतच नाही आणि असं वाटतं की खूप महाग आहे, है ना.
बरं, मूवीबद्दल काही बोललेच नाही, तर मूवी चांगला आहे. ज्यांना आवड आहे अशा मूवींची बघू शकता नक्की. मला नव्हती, पण आता आहोंच्यामुळे लागली आहे. एल्प्रोच्या बाहेर हे काही स्टॉल आहेत ना, इथे पण मी पाहिलं की काय मला आवडतंय का, मिळतंय का, पण नाही.
I don't need to feel lonely. I am finally home at last.
काय काय घेतलं आहो?
काय नाही.
मला सोडून गेलेला की तिकडं ऍपल बघून येतो.
बघून आलो का?
फोन घ्यायचाय, फोन मला घ्यायचा ना 17, तुम्हाला हा द्यायचा ना 16.
हो चालतंय.
मला तुमचा जुना आत्ताचा दिला तरी चालेल. अहोंचं म्हणणं ऐका हा, माझ्याबद्दल काय आहे बोला. अहो, जे ऑफ कॅमेरा तुम्ही बोललात ना ते प्लीज प्लीज माझ्या या सबस्क्रायबर मैत्रिणींना ऐकावा की तुमचं काय म्हणणं होतं, का माझ्यावर तुम्ही डाफरत होतात.
काही घेत नाहीस तू, कंजूस कुठली.
हा असा सौम्य आवाज खरंच नव्हता बरं का, अजिबात नव्हता. हा तू काय, हा तू काय घेतच नाहीस, अशीच करते उगाचच, काय मोठ्या मोठ्या बाता करते, डिंग्या मारते.
सौम्यच आवाज होता.
अरे अशी बायको मिळाली आहे, अशा तुम्ही दिवसातून 100 वेळा ते देवाचे आभार मानले पाहिजेत. हे बघा, जी गोष्ट आता दोन गोष्टीचं मी कंपॅरिझन सांगते तुम्हाला. कल्टची माझी एक योगासाठी किंवा जिमसाठी घेतलेली एक पॅन्ट आहे. तर कल्टच्या मी काही पॅन्ट शर्ट आता मी नवीन योगा क्लास जॉईन केलाय म्हणून ना कार्टमध्ये टाकून ठेवून दिलेत. तर आत्ता इथे कल्टचं एक 2-3 दिवसांपूर्वी स्टोअर ओपन झालंय एल्प्रोमध्ये, आणि ते लोक काय म्हणाले की आत्ताच आमचं ओपन झालंय हे शॉप, त्यांनीच सांगितली स्वतः माहिती. आणि मी ज्या पॅन्ट्स कार्टमध्ये टाकून ठेवल्यात ना, तर त्याच यांच्याकडे सुद्धा अवेलेबल आहेत स्टोअरमध्ये. आणि एक 50-100 रुपयाचा डिफरन्स असेल तर आपण समजू शकतो. तर हा काय म्हणतोय नवरा माझा की ही एवढा काय विचार करते, घेऊन टाक. हा, लिटरली जी पॅन्ट ऑनलाईन 1100 1049ला आहे ना, ती इथे तो डिस्काउंट करून मला 1500 का 1600ला द्यायला लागलाय. तर एका पॅन्ट वाटी मग जर का 500-600 रुपये वाचत असतील तर का नाही माणसाने विचार करायचा. दुसरी गोष्ट, मोचीचे सँडल्स, हा तुम्ही पण बघू शकता, मोचीचे वेजेस मी ॲक्च्युली बघत होते, तर ते ऑनलाईन बऱ्यापैकी स्वस्त आहेत, 800, 850, 1000, 1500. आणि मोचीच्या या एल्प्रोच्या शॉपमध्ये ठीक आहे, ते लोक बोलतायत की मॅन्युफॅक्चरिंग इयरचा डिफरन्स असू शकतो वगैरे वगैरे वगैरे, what ever, काही का असे ना, 2500चं आहे शॉपमध्ये आणि ऑनलाईन तेच मिळते मला 1000 रुपयेमध्ये, 850मध्ये. म्हणजे तेच म्हणजे ते नाही, कंपनी ती, ब्रँड तो, फक्त असू शकतं मॅन्युफॅक्चरिंग इयर वेगळं, पण काही फरक पडत नाही त्याने. कॅटवॉकचं मी एक सँडल घेतलं होतं ऑनलाईन, 1000 रुपयाला काहीतरी घेतलं होतं ना कॅटवॉकचं?
नाही आठवत ग मला आता.
हां बरं, ते जाऊ द्या. किती वर्ष मी यूज केलं ते सांगा आता तुम्ही मला.
खूप वर्ष.
खूप नाही, त्या खूपला काहीतरी एक स्पेसिफिक नंबर असेल ना की किती वर्ष, आठवते का तुम्हाला?
8 वर्षे.
8 नाही, 2000 I think मी 17ला का 18ला घेतलं होतं आणि हा 2025 चालू आहे. आणि ते एकमेव मी कॅटवॉकचे वेजेस ते यूज करत होते. म्हणजे असं नाही आहे की माझ्याकडे खूप सारे वेजेस होते आणि म्हणून ते जास्त टिकलं नाही, तर तेही मी त्यावेळेला ऑनलाईन डिस्काउंटमध्येच घेतलेलं होतं. तर असं काही नसतं आणि हे आपल्यालाच माहिती असतं स्त्रियांना, हो की नाही? या पुरुषांना काय कळणार आहे की आपण कुठे कुठे कसा कसा विचार करून पैसे वाचवत असतो. आपली सततची शॉपिंग दिसत असते, कारण बायकांना लागतात एवढ्या साऱ्या गोष्टी. जिमला जायला वेगळं, योगाला जायला वेगळं, अशा अशा वेळेला मॉलला हलक्या फुलक्या ठिकाणी जाताना वेगळं, कार्यक्रमाला एखादा निघालो की ड्रेस वेगळे, साडी वेगळे, बायकांचं खूप काही असतं. जाऊ द्या. तर मी आता ना काही घेतलं नाहीये मॉलमध्ये. मस्तपैकी आता बसून मी छान ऑनलाईन शॉपिंगचा आनंद घेणार आहे. माझं चप्पल तुटलं राव काल लग्नात, लंगडत लंगडत होती मी. म्हणजे एक जुनं पुराणं हिल होतं, ते सापडलं मला आणि मी ते घालून गेले काल साडीवरती, तर खालचा पार्ट खाली सोल सकट निघून गेलं होतं ना ते.
सोलच सोलच होतं ते. सोल.
मला काय वाटलं पहिल्यांदा की हिलच फक्त तुटून निघून गेलंय.
नाही नाही, ते हिल वेगळं आणि सोल नाही. वन पीस मध्येच होतं हिल, इन्क्लुडिंग हिल आणि सोल.
मग आव्हांनी काय केलं, माझ्या मैत्रिणीच्या घरी गेलो होतो तिथे की दुसऱ्या सँडलचं पण ते खेचून काढलं, म्हणजे ॲटलिस्ट मला प्लेन पाय ठेवता येईल म्हणून. चला मग आता प्रितीश पोहोचायच्या आत घरी नाही पोहोचू शकत आहे. 3:21 होत आहेत. प्रितीश पोहोचतो या वेळेला घरी. चलो प्रवीण.
एवढ्या जवळ थिएटर आहे आपल्या.
डिअर हस्बंड, कभी मेरी जैसी ऐसी पत्नी को देखकर आपको ऐसा लगा है, हाय इतनी प्यारी लड़की से शादी हुई है मेरी, लगा है ऐसा फील हुआ है?
हे नक्कीच कुठल्या तरी महान लेडीजने बनवलंय.
<laughs> मी ना आत्ताच एक ना रील पाहिलं आणि त्यामध्ये हे सगळं असं दिलेलं होतं, इतकं मस्त वाटलं <laughs> म्हणून म्हटलं यांना ऐकवावं. तर बघा यांचे काय वेगळेच <laughs> खयालात, लेडीजनच बनवलंय, मग अर्थातच लेडीजनच बनवलं असेल, काय हरकत काय. पण तुम्हाला काय वाटलंय का कधी असं? खरं खरं सांगायचं, अगदी खरं, माझ्या डोक्यावर हात ठेवून.
वाटले, खरंच वाटलं.
काय वाटलंय की ही आफत गळ्यात पडली?
नाही.
आ?
लक्ष्मी गळ्यात पडली.
माझ्या नावाचा मिनिंग लक्ष्मी आहे बरं का. शुभांगीचं मिनिंग आहे लक्ष्मी, तर त्या अर्थाने म्हणता.
हो हो.
चला, बोलत बोलत आहोंना त्रास देत देत आम्ही घरी पोहोचलोय.
अशा पद्धतीनं मी जे करायचं तेच केलेलं आहे. आणि आहोंना हे पक्कं माहिती होतं की ही फक्त बोलते, ही मॉलमध्ये शॉपिंग करण्याचं धाडस करत नाही. त्यांचं काय म्हणणं आहे माहिती आहे की म्हणे अगं आता आपली परिस्थिती सुधारली आहे, तर थोडंसं माइंडसेट आपण बदलायला हवा. काहीही हरकत नव्हती तुला की 2,500 हजारापर्यंतचे ते जे काही मला सँडल्स आवडले होते मेट्रोमध्ये, मोचीमध्ये ते घ्यायला. पण तरीही मी विचार केला, कारण खरंच ऑनलाईन मला कमी किमतीत मिळाले आहेत आणि मी ऑर्डर प्लेस केलेली आहे. जसं रिसीव्ह होतील तसे मी व्लॉगमधून शेअर करेन.
सांगा बरं, घरात मक्तेदारी कोणाची आहे? खरं खरं सांगा. सगळ्यांना असं वाटतंय माझी आहे. <laughs> हा? जरा जास्त तुमचा लाड आहे असं नाही वाटत आहे का तुम्हाला? बघावं तेव्हा यांचंच टीव्हीवर सुरू असतं राव.
काय?
वीकडेजमध्ये मला वेळ नसतो आणि विकेंडला यांच्यासोबत एखादा मूवी पाहावा म्हटलं.
आजच मूवी पाहून आलोय.
तोही तुमच्या आवडीचा, तोही तुमच्या आवडीचा. मला रोमॅन्टिक मूवीज आवडतात, तसले नाही आवडत.
तसले बंद झाले का हल्ली यायचे?
लावा ना एखादा छानसा हलका फुलका हलका फुलका मूवी लावा ना.
सय्यारा दाखवला ना.
सय्यारा मी टीव्हीवर पाहिलाय बाय the way.
हा, मग दाखवलं म्हणलं मी थिएटरमध्ये म्हणलं का?
हे असं आहे.